नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण जोरदार असं तयार होतंय का? आज भारताच्या बऱ्याच भागांमध्ये, बऱ्याच राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोकांची मोठ बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाची कार्यालये देखील पेटवली जातात, आमदार खासदारांना मारहाण केली जाते. आज बिहारपासून म्हणजे वोट चोरीचं जे आंदोलन राहुल गांधी यांनी केलेलं आहे बघा, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात अशा राज्यांमध्ये देखील आंदोलनाचा, वोट चोरीचा वणवा पेटलेला असताना लडाखमध्ये म्हणजे जम्मू काश्मीर आणि जे लडाख म्हणून प्रदेश आहे स्वतंत्र, या लडाख प्रदेशाला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा म्हणून जे आंदोलन उफाळलेलं आहे गेल्या 5 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तिथं रान उठवलेलं आहे आणि त्याचाच परिणाम असा झालेला आहे की तिथं भारतीय जनता पक्षाचा नेता दिसला रे दिसला की त्याला ठोकून काढलं जातंय. भारतीय जनता पक्षाचं जी कार्यालय आहेत हे कार्यालय देखील पेटवण्यात आलेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आहे? केंद्र सरकार, नरेंद्र मोदी किंवा त्या ठिकाणचे स्थानिक नेते? आणि दुसरी गोष्ट अशी की नरेंद्र मोदी यांचा जनाधार दिवसेंदिवस कमी होत चाललाय का? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 2014 पासून भारतीय जनता पक्ष हा देशामध्ये सत्तेत आला तर बऱ्याच राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आला. जवळपास 16-17 राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला. आता जी आंदोलन लडाखमध्ये जी आंदोलनं सुरू आहेत ही लडाखची आंदोलनं स्वतंत्र राज्याच्या निर्मितीसाठी आणि स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा म्हणून ही आंदोलनं सुरू आहेत. तसंच बघा, बिहारमध्ये आता निवडणुका जाहीर होतील नोव्हेंबरमध्ये आणि बिहारमध्ये मतदान चोरीचा म्हणजे देशभर जो गाजलेला सगळ्यात मोठा असा मुद्दा आहे तो मतदान चोरीचा. मतदान चोरीचा मुद्दा देखील राहुल गांधी यांनी लावून धरला आणि त्याची आंदोलनं देखील सुरू झालेली आहेत. त्यातच आता दुसरं म्हणजे लडाख हा एक स्वतंत्र प्रदेश आहे, म्हणजे जम्मू काश्मीर आणि लडाख असं हे राज्य होतं, या राज्याची निर्मिती. परंतु या राज्यातून म्हणजे आता जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश आहे, परंतु तो स्वतंत्र आहे, तिथं निवडणुका होतात, म्हणजे खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सगळ्या निवडणुका होतात. परंतु तो लडाख हा प्रदेश आहे, याला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिला नाही सरकारनं. हा केंद्रशासित प्रदेश केला. देशामध्ये 8 राज्य केंद्रशासित प्रदेश आहेत, तर त्यातल्या 3 राज्यांमध्ये निवडणुका होतात, म्हणजे सरकार स्थापन होतं त्या ठिकाणी. म्हणजे जसं दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश आहे, जम्मू काश्मीर आहे, असे अनेक जम्मू काश्मीर सहित जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत, या केंद्रशासित प्रदेशांमध्ये 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये निवडणुका होतात, तर इतर जे आहेत 5 केंद्रशासित प्रदेश याच्यामध्ये निवडणुका होत नाही. जसं दीव दमण असेल, हे लडाख असेल, ह्या याच्यामध्ये निवडणुका होत नाहीत. आता गेल्या 5 वर्षापासून ह्या लडाखमध्ये आंदोलन का सुरू आहे? आता ह्या लडाखचे जे <clears throat> नेते आहेत लडाखमधले, आता या आंदोलनावरती म्हणजे 5 वर्ष झालं हे आंदोलन सुरू आहे. इथले जे सोनम वांगचुक म्हणून हे जे नेते आहेत यांनी 5 वर्षापासून या लडाख प्रदेश स्वतंत्र प्रदेश व्हावा म्हणून आंदोलन सुरू केलं आहे. ते दिल्लीला येतात, दिल्लीला आंदोलन करतात, आंदोलन पुन्हा म्हणजे उपोषण, आंदोलन उपोषण करतात आणि तिथून परत लडाखला जातात. सरकार काहीतरी पत्र देतं, आंदोलन सुटलं जातं. म्हणजे असं 5 वर्ष सुरू झालेलं आहे. त्यातच या ठिकाणी जे आर्मी म्हणजे या ठिकाणी जे आपण केंद्र सरकारचे जे पोलीस त्यांना म्हणतो, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये केंद्र सरकारच्या ताब्यात बरंचसं तिथलं प्रदेश आणि बरेचसं म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा राज्यपालांच्या माध्यमातून राज्यपालांना मोठ्या प्रमाणामध्ये अधिकार दिले जातात. तर हा जो केंद्रशासित प्रदेश आहे लडाख, या लडाखमध्ये खासदारच्या निवडणुका होतात. या लडाखला एक खासदार आहे, परंतु आमदार, नगरसेवक, नगरपंचायत याच्या निवडणुका होत नाहीत. आता इथल्या ज्या लोकांचं मत आहे की बाबा इथल्या लोकांना असं वाटतं की बाबा फक्त या राज्याला खासदार असून चालणार नाही, तर या ठिकाणी आमदार बी असला पाहिजे, म्हणजे आमदारकीच्या निवडणुका झाल्या पाहिजे. जसं आता आपला गोवा केंद्रशासित प्रदेश आहे, गोव्याच्या निवडणुका होतात. दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे, तिथे निवडणुका होतात. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे, तिथं निवडणुका होतात. म्हणजे या ठिकाणी निवडणुका होतात आणि मग या लडाखमध्ये निवडणुका का होत नाहीत? म्हणून या ठिकाणचं जे आंदोलन पेटलेलं आहे, या आंदोलन सुरू करणारे सोनम वांगचुक यांनी या आंदोलनाची 5 वर्षापूर्वी हाक दिली आणि त्याचा वणवा आता असा भडका पेटलेला आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये रोष निर्माण झालेला आहे. आणि भारतीय जनता पक्षानं आतापर्यंत जे काम केले म्हणजे महागाई, बेरोजगारी ह्याच्यावरती तर लोक नाराजच आहेत, परंतु ह्या ज्या काही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दल सुद्धा लोक नाराज आहेत. आता इथं जो हिंसाचार पेटला गेलेला आहे, इथं गाड्या पेटवल्या, टायर पेटवले, भारतीय जनता पक्षाच्या लोकांची घरं पेटवली, भारतीय जनता पक्षाचे जे कार्यालय अमित शहा यांचं जे इथं मोठं कार्यालय होतं ते देखील पेटवून दिलेलं आहे या लडाखमधलं. आता हा लडाख हा प्रदेश जम्मू आणि काश्मीरच्या अलीकडं आहे, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये मोठमोठे हल्ले होतात काश्मीरमध्ये, परंतु लडाख परिसरामध्ये फार त्याचं प्रमाण कमी आहे. इथं जरी मिलिटरीच्या ताब्यात जरी असलं, पोलीस प्रशासन जरी असलं तरी मात्र राज्याचं देखील तिथं पोलीस प्रशासन आहे, परंतु त्याच्यावरती नियंत्रण हे केंद्र सरकारचं आहे. आता केंद्र सरकारने काय केलं की हा जो हिंसाचार झालाय, हा जो उद्रेक झालाय, आंदोलनाचा भडका झालाय, याला सर्वस्वी जबाबदार हे सोनम वांगचुक यांना सरकारने धरलेलं आहे. सरकारनं तसं ते निवेदन देखील जारी केलेलं आहे. आता या सोनम वांगचुक यांनी 15 दिवसापूर्वीच लडाख मध्ये मोठ्या प्रमाणात उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाचा भडका हा म्हणजे आंदोलनाचा भडका हा उद्रेकामध्ये झालेला आहे. आता त्यांनी आंदोलन जरी उपोषण जरी थांबवलं असलं, म्हणजे 24 सप्टेंबरच्या हिंसाचारानंतर सोनम वांगचुक यांनी आपलं उपोषण थांबवलं आणि लोकांना अपील देखील केलेलं आहे की आपण शांतता राखा, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करू, आपण शांततामय राहा असं देखील सांगितलेलं आहे. त्या लेहमध्ये त्यांनी उपोषण केलं होतं. 24 सप्टेंबरचा जो हिंसाचार झाला त्याच्या अगोदर त्यांनी 15 दिवस कडकडीत असं उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणामुळे लोकांच्या सहनशीलतेचा बांध तुटला आणि सरकारवरती आरोपांच्या फैरी आणि सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यासारखं जनतेनं सगळा जनतेचा मॉब सगळा रस्त्यावरती उतरला बघा. आता हे केंद्र सरकारनं एक निवेदन जारी करून त्याच्यामध्ये देखील सांगितलेलं आहे की ओम वांगचुक हे या आंदोलनाला आणि या जाळपोळीला, हिंसाचाराला जबाबदार आहेत असं सरकारने म्हटलेलं आहे. आता यानंतर मात्र सरकारने 6 ऑक्टोबर रोजी एक उच्चस्तरीय समिती एक बैठक ठेवलेली आहे. उच्चस्तरीय समितीच्या अधिकारामध्ये एक बैठक ठेवलेली आहे आणि ही बैठक या ठिकाणी ज्या सामाजिक संघटना आहेत किंवा ओम वांगचुक आहेत यांच्याशी 25 आणि 26 सप्टेंबरला हे त्यांच्या सोबत चर्चा करणार आहेत, म्हणजे चर्चा विनिमय करणार आहेत. परंतु आता पुढं काय होतंय हे देखील आता सांगणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा, साहजिकच केंद्र सरकारने 163 कलम लागू केलेलं आहे, म्हणजे लोकांना बाहेर निघणं कठीण, तसंच जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश देखील आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय काहीही तिथं होऊ शकत नाही. म्हणजे असं तिथं एक भडका सगळा आंदोलनाचा उडलेला आहे आणि यामुळं इथलं जनजीवन जे आहे सगळं विस्कळीत झालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीला केंद्र सरकार जबाबदार धरलं जाते. आता या ठिकाणी या राज्यामधल्या आता इथल्या लोकांचं मत असं आहे की बाबा आम्हाला संपूर्ण राज्याचा दर्जा मिळावा. जे 8 केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्यामध्ये 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये निवडणुका होतात. म्हणजे निवडणुका म्हणजे लोकांना तिथल्या असं वाटायला लागलेलं आहे की हे केंद्र सरकार जे आहे हे फक्त अदानी, अडाणी, रिलायन्स ह्या उद्योगपतींसाठी काम करतंय, जनतेसाठी काम करत नाही. जनतेचे प्रश्न जर आम्हाला मांडायचे म्हणलं तर आम्ही केंद्राकडे कधी जायचं, त्या खासदाराकडे कधी जायचं? तर त्याच्यापेक्षा आम्हाला राज्यांमध्ये आमदार खासदारांच्या निवडणुका झाल्या पाहिजे, म्हणजे विधिमंडळ अस्तित्वात आलं पाहिजे, विधान भवन अस्तित्वात आलं पाहिजे, तसंच नगरपालिका, नगरपंचायती ह्या अस्तित्वात आल्या पाहिजे, यांच्या निवडणुका झाल्या पाहिजे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या पाहिजे. आणि ह्या जर निवडणुका झाल्या, ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या तर आम्हाला आमचं जे काही काम आहे ते त्या लोक तिथून करून घेता येईल. समजा ग्रामपंचायतीचा एखादा रस्ता असेल तर तो ग्रामपंचायतीला अधिकार आहे, पंचायत समितीला अधिकार आहे, जिल्हा परिषदेला पण अधिकार आहे. परंतु या निवडणुका इथं होत नाहीत. याच्यावरती सगळा हे जे सगळ्या संस्था आहेत ह्या तिथल्या संस्था सगळ्या खासदाराच्या ताब्यात आहेत आणि या राज्याला एकच खासदार आहे, म्हणजे छोटं राज्य आहे आणि एकच खासदार असल्यामुळं सगळ्या समस्यांचं निवारण तो खासदार करू शकत नाही, असा इथल्या लोकांचा महत्वाचा मुद्दा आहे. आता या ठिकाणी जे 163 कलम लावलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी बंदीचे आदेश घातलेले आहेत, याच्यामध्ये फक्त आरोग्य विभाग म्हणजे आरोग्य सेवा, अँब्युलन्स अशा गोष्टीच फक्त सोडल्या जातात. आता या सगळ्या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार सोनम वांगचुक असं सरकारने म्हटलं जरी असलं तरी मात्र लोकांनी मात्र इथं उद्रेक आणि सोनम वांगचुक यांना यांची जबाबदारी नाही असं काहीसं म्हटलेलं आहे. आता सरकारचं मत आहे की सोनम वांगचुक हे पाकिस्तानला जातात, पाकिस्तानच्या लोकांशी सल्लामसलत करून इथं ही आंदोलनं पेटवण्याचं काम करतात, असं देखील सरकारने म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जे आपलं सरकार आहे या सरकारने देखील म्हटलेलं आहे. आता सोनम वांगचुक यांचं काय मत आहे की त्यांनी सांगितले की ही जेनझी क्रांती म्हणजे जनतेची क्रांती आहे, जनतेनं उठाव केलेला आहे आणि जनतेनं उठाव केल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. सरकारनं वेळेत आमच्या मागण्या मान्य कराव्या. आता ह्या संदर्भात त्यांनी 35 दिवसाचं देखील उपोषण केलं होतं, त्यांची तब्येत बरीच खालावलेली होती, त्यामुळंच लोक खरं तर पाहता रस्त्यावरती उतरले आणि लोकांच्या लोकांच्या संयमाचा बांध फुटला अगदी. आता या ठिकाणची सगळी म्हणजे टेलिफोन जी यंत्रणा आपण म्हणतो, मोबाईल सर्व्हर जे म्हणतो, हे सगळं सरकारने आता सगळं बंद केलेलं आहे. म्हणजे फोनवरती कोणी कोणाला संभाषण करू शकत नाही किंवा फोनवरती बोलू शकत नाही. परंतु सध्या तरी राज्यामध्ये शांतता आहे त्या राज्यामध्ये लडाखमध्ये, परंतु तिथली परिस्थिती कधीही पुन्हा भयंकर असे स्वरूप घेऊ शकते. पुन्हा परिस्थिती तिथं हाताबाहेर जाऊ शकते, याचा देखील अंदाज इथल्या नेत्यांना आलेला असून हा अंदाज सरकारला देखील आलेला आहे. आता या ठिकाणी सोशल मीडियावर किती जे पोस्ट अशा पाठवल्या जातात त्यावरती देखील सरकारने बंदी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर आक्षेपार्ह जर कोणी समजा पाठवलेला असेल तर त्याच्यावरती देखील कारवाई केली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांकडून सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी जम्मू काश्मीरचे जे राजकीय लोक आहेत, म्हणजे मुफ्ती मोहम्मद मुफ्ती असतील किंवा ओमर अब्दुल्ला असतील, यांनी देखील तिथल्या त्या जिथं जे आंदोलन झालेलं आहे लेहमध्ये, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आंदोलनकर्त्यांना शांततेची भूमिका घ्या असं सांगितलेलं आहे, शांतता. आणि आंदोलनानंतर केंद्र सरकारनं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे असं देखील या माजी मुख्यमंत्र्यांनी दोन्हींनी म्हटलेलं आहे. आता इथं संतप्त झालेले लोक आहेत, या लोकांनी साहजिकच ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आंदोलन असल्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे भारतीय जनता पक्षाची जी सरकारी कार्यालय आहेत ही सगळी सरकारी भारतीय जनता पक्षाची जी कार्यालय आहेत ही सगळ्या कार्यालयांना आगी लावलेल्या आहेत, म्हणजे जाळून टाकलेले आहेत या ठिकाणी. तर यांना देखील शांत शांत राहा असं आवाहन मोहम्मद मुफ्ती आणि ओमर अब्दुल्ला यांनी देखील केलेलं आहे. तसंच सोनम वांगचुक यांनी देखील शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे. हिंसेचा मार्ग योग्य नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. परंतु जी शांत होईल ती जनता कसली, तोपर्यंत जनतेनं सगळा जाळपोळ करून राज्यामध्ये सगळा उद्रेक करून टाकलेला आहे. आता या सत्तेमधल्या लोकांचं देखील मत आहे की लडाखला सेपरेट राज्याचा दर्जा देण्यात यावा आणि ते राज्यामधल्या सगळ्या निवडणुका व्हाव्या त्या, परंतु केंद्र सरकारनं जाणीवपूर्वक या निवडणुका टाळलेल्या आहेत. इथं निवडणुका घेतल्या जात नाहीत. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये कोर्टामध्ये केस पेंडिंग होते, 7-7 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत, तशीच आता त्या ठिकाणी तर ते निवडणुकीचा विषय नाही. म्हणजे तिथं ह्याच्या आधी कधी निवडणुका नाही, म्हणजे नगरपालिका नगरपंचायत ह्याच्या निवडणुकाच होत नाहीत तिकडं.
फक्त तिथं तो एक खासदार आहे, त्या खासदाराच्या माध्यमातून ते हे सगळं चालवलं जातं. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी एक काही कारणांमुळं जो जाळपोळ आणि जो उद्रेक झाला, या उद्रेकाला मात्र केंद्र सरकार जबाबदार धरलं जातंय लोकांकडून आणि केंद्र सरकारकडून मात्र सोनम वांगचुक यांना जबाबदार धरलं जातं. परंतु हा उद्रेक जो आहे हा आंदोलनाचा भडका देशभर भडकू नये हेच या माध्यमातून, म्हणजे देशभर आता जी सुरू असलेली वोट चोरीची जी आंदोलन आहेत ही अगदी सहजासहजी बिहारची निवडणूक झाल्यानंतर देखील हे शांत होईल असं वाटलं नव्हतं. पाठीमागच्या काळामध्ये राहुल गांधींनी 7 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेतली, 20 सप्टेंबरला घेतली. त्यानंतर लोकांना असं वाटलं, म्हणजे 7 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेतल्यावर निवडणूक आयोगाला आणि भारतीय जनता पक्षाला असं वाटलं की आता हे आंदोलन शांत होईल, परंतु हे आंदोलन पुढं शांत झालेलं नाही. हे बोट चोरीचं आंदोलन असंच पुढे चालू राहिलेलं आहे. त्यातच सरकारला आता ह्या लडाखमधल्या देखील आंदोलनाचं टेन्शन वाढलेलं आहे सरकारचं कुठंतरी. याचा वणवा देशभर पेटू नये याचीच खबरदारी सरकारकडून देखील घेतली जात आहे. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.